अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पिंपळद या गावी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानवंदना करण्यासाठी भव्य स्टेज उभारण्यात आले होते. त्याचबरोबर आकर्षक सजावट करण्यात आली होती. दिवसभर पिंपळदकर शिवरायांच्या चरणी लीन होते. छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक सायंकाळी निघाली. या मिरवणुकीमध्ये पिंपळदकरांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. मिरवणुकीला महिलांनी तसेच लहान मुलामुलींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. यामध्ये अनेक महिला आणि मुली भगवा पोशाख परिधान करून सहभागी झाल्या होत्या. यामध्ये गावातील बालगोपाळांनी लेझिमवर नृत्य सादर करत उपस्थितांची मने जिंकली. ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला श्री गजानन महाराज देठे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित व्याख्यान करत छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थाने रयतेचे राजे कसे झाले याचे महत्त्व उपस्थितांना पटवून दिले. याप्रसंगी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामणदादा खोसकर तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते संपतनाना सकाळे, सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ सकाळे, पिंपळद गावचे सरपंच काळू पोटिंदे, उपसरपंच पप्पू सकाळे, सामाजिक कार्यकर्ते नितीन सकाळे, दत्तू सकाळे, समाधान गांगुर्डे, प्रकाश गांगुर्डे, अजय सकाळे, शरद कानकाटे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ तसेच पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित होते. या शिवजन्मोत्सवाचे आयोजन पिंपळद येथील शिवराजे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले. या शिवराजे मित्रमंडळाचे अध्यक्ष आकाश सकाळे, उपाध्यक्ष गोरख कानकाटे, खजिनदार अक्षय सकाळे यांच्या वतीने खूप सुंदर नियोजन करण्यात आले होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.